नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
आता गाड्या चालल्या तरी.
आज मी आपल्याला एका नवीन ठिकाणी घेऊन चाललेलो आहे.
हा, असू दे.
तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत सातारापासून एक 5 किलोमीटर अंतरावर यवतेश्वर या गावात व तिथून पुढे यवतेश्वर टेकडी डोंगर या ठिकाणी आपण जाणार आहोत. या डोंगरावर मृत ज्वालामुखी आहे. तर प्रथम आपण यवतेश्वर घाट संपल्यानंतर पुढे एक तीव्र वळण लागतं, तर त्या डाव्या साईडला यवतेश्वर गावाची कमान आहे. त्या कमानीतून आत गावामध्ये गेल्यानंतर तेथे आपण गाडी लावून हा समोरचा डोंगर आहे तो ट्रेकिंग करत वरती जाऊ शकतो.
बाबा, याच गावचं ना?
ही काय ही सरळ गेली आहे वर दिसती की.
हा, वरती काय आहे? वरती बघण्यासारखं काय आहे?
वरती बघण्यासारखं सगळीकडे दिसणार.
सगळीकडे दिसणार, बरोबर आहे.
हा.
पण वरती काय मंदिर बिंदिर काय आहे काय?
मंदिर नाही, एक विहीर आहे बाकी.
हा, विहीर आहे.
हो.
आणि
बाकी सगळं दिसणार सर्व देखावा.
ते मृत ज्वालामुखी तिथं वरतीच आहे का?
ज्वालामुखी तर तिकडे आहे, ते पलीकडे.
तिकडे आहे वे?
एक गुहा आहे.
कुठेशे?
पलीकडे आहे.
मग इथूनच जाता येतं?
हा, वरनं गेल्याच्या नंतर दिसते ती झाड बिड आहे ते दोन तीन.
त्याला वाट कुठून नाही जायला?
मग त्याला खाली यायला पाहिजे.
इथूनच?
हा, तिथूनच येतं.
का त्या गावातनं?
आणि असं जायचं परत त्या करसडीने.
का त्या सांबरवाडीत आहे? सांबरवाडीतनं जावं लागतं?
नाही नाही, सांबरवाडीकडे कशाला.
बाबांनी दोन्हीकडं हात दाखवल्यामुळे आम्हाला नेमकं कुठून जायचं ते समजलं नाही. त्यांनी उजव्या साईडला हात दाखवून सुद्धा म्हटले या साईडून जायचं, डाव्या साईडून पण म्हटले जायचं.
ब्रेक मारतोय हो.
शेवटी आम्ही वाट काढत डोंगर चढण्यास सुरुवात केली. पायवाटासुद्धा मुजलेल्या होत्या, गवत खूप वाढलेलं होतं, त्यामुळे वाट नेमकी कुठून आहे ते समजत नव्हते.
रस्ता नाही.
आहे रे.
काटेरी झुडपे, दगड वगैरे असं हे वाचवत आम्ही पुढे सर करायचं ठरवलं. गवतामुळे पाय घसरत होते, शिवाय शेवाळे पण खूप होते, त्याच्यामुळे पण घसरण्याची भीती होती.
तेव्हा इथं पाय द्यायचं.
म्हणून आम्ही
इकडं पाय ठेव खाली. हां, तिथं खाली खाली.
थोडंसं दक्षतेनेच ही टेकडी चढली.
हां, तिथं
तरी या यवतेश्वर डोंगराची हाईट सुमारे 1230 मीटर समुद्रसपाटीपासून आहे आणि या डोंगरावरून संपूर्ण सातारा परिसर व आजूबाजूची छोटी खेडेगावे दृष्टीस पडतात.
आलो जवळ. नाही, कडेला जाऊ नको. ये ये सातारचा इंगा
या डोंगरावरून आपणाला सातारा शहर तसेच उरमोडी धरण, कणेर धरण हेही वरून आपणास पाहायला मिळते.
ये.
चार भिंती, अजिंक्यतारा
शेवाळ्यावर पाय देऊ नको.
तसेच जरंडेश्वर डोंगरसुद्धा या डोंगरावरून दिसतो. सज्जनगड,
या जिंकलो
सांबरवाडी,
जिंकलो जिंकलो.
ठोसेघर साईडच्या पवनचक्क्या,
सगळ्या साताऱ्यात आपण उंच ठिकाणी आलोय बघ.
चारही साईडला डोंगर रांग आपणाला या
आता इथंच मुक्काम करायचा.
यवतेश्वरच्या डोंगरावरून पाहावयास मिळते. खूप असे नयनरम्य दृश्य आपणाला या टेकडीवरून दृष्टीस पडते. आल्हाददायक हवा तसेच फ्रेश असे वारे आपणाला इथे जाणवते. या ठिकाणी एक विहीर टाईप हौद म्हणतो तसं पण आहे या ठिकाणी. शिवाय इथे एकावर एक दगडी रचलेली आणि त्यावर एक झेंडा होता. आजूबाजूला खूप असं गवत वाढलेलं.
जांभा खडक, त्यामध्ये असे जमिनीला भेगा पडलेल्या खूप खोलवर आणि काही पडण्याच्या अवस्थेत दगड होते. या ठिकाणी पूर्वी ज्वालामुखी केंद्र होते त्या ठिकाणी,
घेतलं की किती वेळा घ्यायचं?
ते सध्या मृत स्वरूपात आहे.
घेतलं.
मित्रांनो, तुम्हीही कधी आला तर या ट्रेकिंगचा अनुभव जरूर घ्या. तसे बघायला गेले तर महाबळेश्वरच्या ज्या डोंगर रांग आहेत त्या उंचीच्या बरोबर ही डोंगर रांग आहे. सर्वात उंच सातारमधलं हे ठिकाण म्हटलं तरी काय वावगं नाही. या टेकडीवर आम्ही दोघेच, मित्र आणि मी दोघेच होतो. खूप शांतता होती आणि आजूबाजूचा परिसर पाहायला खूप आनंद वाटत होता.
खूप मजा येत होती. डोळ्यात साठवून ठेवण्यासारखे हे नयनरम्य दृश्य होते.
व्हिडिओ आवडला तर आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपला निरोप घेतो. बाय.